पित्यानेच केला 13 वर्षीय मुलीवर बलात्कार, चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना, आरोपी अटक. जालना शहरात पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका पित्यानेच त्याच्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली असून त्याच्यावर चंदनझिरा पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील नराधम पित्याला पोलिसांनी अटक केली. जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका नराधम पित्याचा त्याच्या 13 वर्षीय मुलीवर 15 दिवसापूर्वी बलात्कार केला होता. त्यानंतर पुन्हा 3 दिवसापूर्वी मुलीवर बलात्कार केला. या घटनेची माहिती मुलीने तिच्या आईला दिली. त्यामुळे पीडित मुलीच्या आईने नराधम पित्याविरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्याच्यावर पोक्सोसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. पीडित मुलीसह चार भावंड असून ती सर्वात मोठी आहे. घरी कोणी नसल्याची संधी साधून नराधम पित्याने हे कुकर्म केलंय. या प्रकरणी नराधम पित्याला चंदनझिरा पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास PSI Vitthalrao Shinde करीत आहेत.